हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Delicate. Delicateचा मराठीत अर्थ नाजूक, सुकुमार, तरल, अशक्त, सूक्ष्म बदल दाखवू शकणारा, हळवा, कोमल, सूक्ष्म, मंद किंवा सपक होत आहे. Delicateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Babies have very delicate skin. दुसरा वाक्य आहे, The glasses looked very delicate. तिसरा वाक्य आहे, She was a delicate child and often in hospital. चौथा वाक्य आहे, The flowers are chosen for their delicate fragrance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.